की दुसरं काही नाही. हा मृत्यू संशयास्पद आहे. याचं कारण असं की एक तर पोस्टमार्टम करताना यांनी कोणी नातेवाईकाला बोलावलं नाही, त्याचं व्हिडिओ नाही, काही नाही. दुसरी गोष्ट, जी हातावरची हँडरायटिंग आहे सुसाईड नोटची, ती त्यांची बहीण म्हणते की ती हँडरायटिंग त्यांची नाही आहे. याचा अर्थ जे आहे काहीतरी फाऊल प्ले तिथं झालेला आहे. आणि मला दुसरी एक गोष्ट म्हणायची, ज्या बीडच्या नेत्यांनी, ज्या धनंजय मुंडे यांच्या विरोधकांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचं एक साधी वैयक्तिक कारणातून ती हत्या झाली होती, त्याचं एवढं रान उठवून जे आहे काही जणांचे आयुष्य बर्बाद केले, ते बीड आणि परळीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं. पश्चिम महाराष्ट्राच्या गुन्हेगारीविषयी तुम्ही का बोलत नाही, जे की सगळ्यात जास्त खून तिथं होतात, सगळ्यात जास्त गुंडागर्दी, दादागिरी तिथं आहे. आता ओपन व्हायला ना, निंबाळकरांविषयी लोक एक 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 पुढे येऊन सांगायलेत ना, कसे उलटे करू करू ऊस मुकादमाला मारतात, कसे बंदूक लावतात. तर याविषयी आता बीडला, परळीला ज्यांनी बदनाम केलं ते आता काही बोलणार आहेत की नाही? दुसरी गोष्ट, ती मुंबईची अंजली दमानिया, तिनं आतापर्यंत एक सुद्धा प्रक्रिया नाही दिली. का नाही दिली त्या बाईनं? ती संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी अश्रू गाळत होती. अश्रू गाळण्याचं तिचं काय कारण आहे? रक्ताच्या नात्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि प्रेम संबंध असेल तर अश्रू येतात. तिला कसं काय अश्रू आले? म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करून ते प्रकरण मोठं करायचं आणि धनंजय मुंडे यांना अडचणीत आणायचं. तर हे ओबीसी समाज जो आहे तो मागास आहे आणि मराठे जे आहेत ऑलरेडी पुढारलेले आहे, आर्थिकदृष्ट्या देखील आणि सामाजिकदृष्ट्या देखील. आता जेव्हा निवडणुकीसाठी आरक्षण ओबीसीसाठी सुटेल तेव्हा सगळ्यात पहिले हे मराठामधून जे ओबीसीमध्ये गेले हे बांधव पुढे येतील, नोकरीमध्ये हेच बांधव पुढे येतील आणि जे ओरिजिनल जे ओबीसी आहेत, जे मुळात ओबीसी आहेत ते लोक मागे पडतील. अशा प्रकारे ओबीसी आरक्षणाला जे आहे धक्का लागत आहे, बाकी दुसरं काही नाही. हा मृत्यू संशयास्पद आहे. याचं कारण असं की एक तर पोस्टमार्टम करताना यांनी कोणी नातेवाईकाला बोलावलं नाही, त्याचं व्हिडिओ नाही, काही नाही. दुसरी गोष्ट, जी हातावरची हँडरायटिंग आहे सुसाईड नोटची, ती त्यांची बहीण म्हणते की ती हँडरायटिंग त्यांची नाही आहे. याचा अर्थ जे आहे काहीतरी फाऊल प्ले तिथं झालेला आहे. आणि मला दुसरी एक गोष्ट म्हणायची, ज्या बीडच्या नेत्यांनी, ज्या धनंजय मुंडे यांच्या विरोधकांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचं एक साधी वैयक्तिक कारणातून ती हत्या झाली होती, त्याचं एवढं रान उठवून जे आहे काही जणांचे आयुष्य बर्बाद केले, ते लोक आता त्या कोण आहे रणजित सिंह निंबाळकर, त्या मॅडमनी त्या लेटरमध्ये त्याचं नाव लिहिलेलं आहे की त्याच्या पीएननी त्यांना धमकी दिलेली आहेत, तुम्ही आम्हाला अनफिटचं फिट सर्टिफिकेट द्या म्हणून. तर त्याच्याविषयी, त्याच्या गैरकारभाराविषयी का बोलत नाही? बीड आणि परळीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं. पश्चिम महाराष्ट्राच्या गुन्हेगारीविषयी तुम्ही का बोलत नाही, जे की सगळ्यात जास्त खून तिथं होतात, सगळ्यात जास्त गुंडागर्दी, दादागिरी तिथं आहे. आता ओपन व्हायला ना, निंबाळकरांविषयी लोक एक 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 पुढे येऊन सांगायलेत ना, कसे उलटे करू करू ऊस मुकादमाला मारतात, कसे बंदूक लावतात. तर याविषयी आता बीडला, परळीला ज्यांनी बदनाम केलं ते आता काही बोलणार आहेत की नाही? दुसरी गोष्ट, ती मुंबईची अंजली दमानिया, तिनं आतापर्यंत एक सुद्धा प्रक्रिया नाही दिली. का नाही दिली त्या बाईनं? ती संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी अश्रू गाळत होती. अश्रू गाळण्याचं तिचं काय कारण आहे? रक्ताच्या नात्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि प्रेम संबंध असेल तर अश्रू येतात. तिला कसं काय अश्रू आले? म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करून ते प्रकरण मोठं करायचं आणि धनंजय मुंडे यांना अडचणीत आणायचं, तर हे सगळं जे आहे राजकारण करण्यात आलेलं आहे असं मला वाटतं. आणि संपदा मुंडे जी आहे त्याच राजकारणाचं जे आहे कुठेतरी बळी पडली आणि इथून पुढं जे जे बीड परळीचे नागरिक आहेत त्यांना पुढं अशाच समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. आणि मी एक आवाहन करते, ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या पुरुषांना त्यांच्या या मुंडे आडनावावरून किंवा आणखी कशावरून त्रास देण्यात येत आहे त्यांनी पुढे यावं आणि